चला मी जाऊन येते हा.
कुठं?
माहेरी.
कशाला?
माहेरी कशाला जाता?
आत्ता नवीन लग्न झालं, लगेच माहेरी जायचं?
दोन एक दिवसात येऊन जाईल ना मी. आईचा फोन आला होता, ये म्हणे माहेरी.
नाही ना. आपण आता मला तुझ्याशिवाय करमत नाही ना मग.
पण मग आता जायलाच ना पाहिजे.
आता नवीन लग्न झालं आपल्याला, लगेच माहेरी जायचं?
त्याला काय होतं आता, रोज तर इथंच राहणार आहे ना मी.
हा, पण मला तुझ्याशिवाय करमत नाही ना.
मग आता काय करू, आईला काय सांगू?
नंतर येऊ म्हणा आम्ही दोघं.
आईचं परत मन दुखल.
मग माझं मन नाही दुखणार का?
पण मग नेहमी इथं राहील ना मी, आईकडे एक दोन दिवस चालले, आईला बरं नाही थोडं.
हा, मी एकटा घरात बसून काय करू?
मग आता आईला तुम्हीच सांगून द्या आईला, मग काय म्हणते बघा आई फोन करून.
बरं ठीक आहे, पाहतो मी फोन लावतो, सांगतो त्यांना.
मग माझ्या फोनवर बोलता का?
हां. हॅलो. हां मामी नमस्कार. हां, येतो ना आम्ही 2-3 दिवसांनी. हॅलो.
हा बोला ना.
2-3 दिवसांनी येतो म्हणलं आम्ही मग.
नाही नाही, बिलकुल नाही. माझ्या पोरीला पाठवून द्या बरं, मला लई खत वाटली हो.
नाही अहो, पण आता नवीन नवीन लग्न झालं आमचं.
अहो नाही हो, असू द्या हो, पण लेकीने माझ्या कुठं सोडलेलं नव्हतं. दोन दिवस आली आज.
आता मला त्याच्याशिवाय करमत नाही ना.
अहो काय, लग्नाला 8 दिवस नाही झाले आणि तुम्हाला करमत नाही.
मग मी एकटं राहून काय करू घरी? मग आता नवीन नवीन लग्न झालं.
मी तेवढी लहानची मोठी केली, मला कसं करमत असं सांगा बरं.
मग तुम्ही या इकडं.
नका नका, जावायच्या घरी जावा नाही.
का बरं?
नाही नाही, चांगलं नाही राहत.
तुम्हीच राहा 1-2 दिवस इकडं.
नाही नाही, लोक माझ्या थुकतील लावून.
मग आम्ही नंतर येतो ना, पुढच्या हप्त्यात येतो आम्ही दोघं पण.
हा, तुम्ही नंतर या, माझ्या लेकीला पाठवून या, घ्यायला येतील तेव्हा तुम्ही 2 दिवस आराम करा इथं.
नाही ना, पण मला मग आता इथं भाकर कोण खाऊ घालेन?
अहो नका भाकरा कशाला, 2 दिवस हॉटेलमध्ये खा.
आई तिकडे जायले मामाच्या गावाला.
2 दिवस हॉटेलमध्ये खाऊन घ्या.
आई मामाच्या गावाला जायले, मी एकट्याच्या घरी.
नाही हो नाही, माझ्या लेकीची लय आठवण येते. मी त्या तिच्या आठवण येते ना, मी आजारी पडले अक्षरशः.
मी तुम्हाला दवाखान्यात नेतो, तुम्ही इकडे या.
आपण दोघं तिकडे जाऊ ना.
नका नका, माझ्या इथं भरपूर पैसा पाणी आहे, मला दवाखान्यात काही नाही. ती आली का मला एकदम बरं वाटलं.
आपण.
बरं मग आम्ही दोघं तिकडे येतो मग.
नका, तुम्ही नका येऊ आता, तिलाच पाठवा.
नाही ना, मग मी काय करू इकडे एकटा राहून?
नका नका हो, तुम्ही नका येऊ. मला कसं तिच्याशी बोलून चालून जरा विचारायचंय कसं आहे काय आहे घरचं दारचं.
हा, मग तुम्ही तुम्ही मायले की बोलत बसा दोघी, मी थांबवतो ना 1-2 दिवस तिथं.
बरं बरं, या मग काय आता.
हां ठीक आहे, चालेल.
या या. हा.
बोला तिच्या संग.
हा.
हॅलो.
काय म्हणते बाई बाबड्या?
बरं आहे बाई, तू कशी?
मी बरी बाई, मला बरंच नाही वाटत आहे.
तेच यांना म्हटलं येते मी, पण ते म्हणताय नको जाऊ, करमत नाही मला. मग आज येते मी, दोघं जण येतो, दोन एक दिवस राहून.
कायला जनावर उरटा पुरवठा आणती?
चल आता दोन एक दिवस ठेवते, मग त्यांना पाठवून देईन, मी राहील मग.
कायला आणती त्या जावई बापूला?
आता नाही ऐकते ते, म्हणजे जाऊ नको मग एकटी.
जरा तू आली का आपण गप्पा शप्पा ठोकू, त्यांना कुठं आणती?
2 दिवस राहतील, 2 दिवसानंतर मग जातील ते.
नको ग बाई, त्याला खाला आणती तो खाऊ इथंच.
बाजूलाच येते माझ्या उगीच.
जाऊ दे, स्पीकर बंद आहे ना?
स्पीकर बंद आहे.
तो खा इथं काय आणती ते खायचं बुरदन.
दोन एक दिवस जाऊ दे, दोन एक दिवसानंतर पाठवून देईल परत, कटवून देईल बरोबर मी.
नको बाई, तिला वचा वचा करते, ते सोडणार नाही झालं तर तुझं माग मागच फिरल.
तसं तू सांग ना त्यांना आलं थोडं खसको. 8च दिवस झाले म्हणा लगे तुम्ही पाठवती नाही.
नको नको, तू ये. हा.
8च दिवस झाले तुम्ही पोरीला पाठवता नाही.
8 दिवस झाले आता लगेच जावायला माग मागे घेऊन लोक मला बोलतील ना.
मग आता काय करू?
ये मग, जाऊ दे आता काय.
हा हा चालेल, येते मग.
हा हा.
चला मग येऊ का मी?
आणि मी
तुम्ही कशाला येताय? आई काय म्हणे तुम्हाला की राहा तुम्ही इथंच, मी जाऊन येते.
मला नाही या म्हणे ना मला त्या.
मला म्हणे तू एकटी आहे दोन एक दिवस, नंतर मग तुम्हाला बोलवाल ना मी.
नाही ना.
तेव्हा तिचाच फोन आहे, कधी येते काय.
नाही ना, मला करमत नाही ना मग.
हा तुमचे काहीतरीच नाटके, आत्ताच लग्नाला.
नाही ना बस. हां ठीक आहे.
येडे का हो तुम्ही?
आता कसं मग आता मी.
माझ्या आईला बरं नाही.
हा पण मग मी पण येतो ना, त्या तर म्हणल्या ना मला ये म्हणून असं.
आई म्हणे तू ये नंतर त्यांना बोलव म्हणे, थोडं बोलता बिलता येईल. तुम्ही असं ती काही बोलणार नाही.
असं.
हा
आता कसं करायचं मग?
तुम्ही राहायचंच, मी जाऊन येते दोन एक दिवसात, मग परत तुम्हाला पाठवते.
पण माझे जेवणाचे वांदे होतील ना मग तू गेल्यावर.
आई करून देईल ना तुम्हाला जेवण.
आईला काही जमत नाही स्वयंपाक आता वयामानाने.
हा लगेच मलाच जमायला लागला का 8 एक दिवसात?
मग
राहा तुम्ही, मग तुम्ही या 8 एक दिवसांनी. कुठं?
जायचं ना आता.
तुम्ही नका येऊ, मी एकटीच जाते, तुम्ही कशाला येताय?
मग सोडून देतो ना बाहेर.
फक्त सोडवायला ना?
हां हां.
बघा बरं का. चला मग.
मी बी येतो ना.
त्या जाऊ दे, मीच जात नाही. ते चालू झालं घरात सांभाळा आईला. आई काय म्हणलं, लगेच मागं निघाला काय तिच्या बायकोचा बैल झाला म्हणत.
नाही नाही, असं नाही म्हणणार माझ्या.
म्हणल म्हणल सासूची काय तीच राहते कोड.
नाही.
मी जाते, तुम्ही राहा, मग मी 8 दिवसांनी सांगते आईला की यांना बोलून घे.
नाही म्हणणार. 8 दिवसांनी? आत
उद्या परवाच सांगते लगेच.
बरं ठीक आहे चालेल.
राहा तुम्ही, हा कामधंदे करा, जास्त काही कुठं फिरू नका उन्हात तान्हात.
हां. बरं.
काळजी घ्या, मी लावते दरवाजा, जा तुम्ही आत.
बरं. बरं मी काय म्हणतो, नाही ना मला येऊ द्या ना, करमत नाही मला.
हो तुमचं लय नाटक झालं, लोक पाहू राहिले.
हां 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 ना. नाही काय नाही, मला करमत नाही तुझ्याशिवाय.
घ्या बॅग घ्या, चला.
चल.
तुम्ही आता सोबतच पाहिल का? मी पळून चालले का?
हां. नाही नाही. चल बॅग बिग कुठे आपले बा कपडे बघा.
घ्या चला बॅग. तुमचा लय तमाशा आहे माझ्या माग.
बरं झालं हो, चाललो सासरवाडीला.
चला आता.
भरली का बॅग?
भरली.
ठीक आहे ठीक आहे चाल.
धरा आता, मीच घेऊ का बॅग पण एवढं वज.
बॅग मीच घेऊ. बरं चालेल.
2च दिवस राहशाल ना तिथं?
हा दोनच.
तुम्ही निघून या.
मी निघून येऊन तू ते पण आमचे नाही ना, मग दोघं सोबतच येऊ ना आपण.
लग्नाला 8 दिवस झाले, ती माझी आई काय म्हणेल, तुमची आई काय म्हणेल, बायकोच्या मागं लगेच अप्सराच केली का बायकोच्या मागे फिरायला.
नाही नाही, कोणी काय नाही बोलत, काय नाही, आपण बरोबर येऊ दोन.
मागून कोणी बोलत, तोंडावर नाही बोलणार माझ्या.
मग जा माग बोलू दे ना, माग राजाला शिवाय द्या लोक.
चला मग जाऊ हळूहळू. कुलूप बिलूप घेतलं का?
हां
लावा मग दरवाजा.
हां.